बालवाडी शिक्षिका व सेविकांना बाल शिक्षण हक्क कायदा लागू करावा अशी मागणी सेविकांनी जिल्हा प्रशासनाकडे केली.
बालवाडी शिक्षिका व सेविकांना सेवा शाश्वती देऊन त्यांना वेतन श्रेणी लागू करा, तसंच बालवाडी शाळांना बाल शिक्षण हक्क कायदा लागू करावा यासह इतर मागण्यांसाठी बालवाडी शिक्षिका तसंच सेविकांनी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांची भेट घेतली. त्यांच्या मागण्यांचं निवेदन दिलं. मागण्यांसाठी आंदोलनाचा इशाराही यावेळी बालवाडी सेविकांनी दिला आहे. शहर संघटक रवी नादरगी यांच्या नेतृत्वाखाली बालवाडी सेविकांनी RDC Manisha Kumbhar यांची भेट घेतली. शासनानं नियुक्त केलेल्या फौजिया खान समितीच्या शिफारसी लागू कराव्यात, प्राथमिक शाळांना जोडून व स्वतंत्र असणाऱ्या सर्व बालवाडी शाळांना शासन मान्यता द्यावी, बालवाडी शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी राज्य शासनानं स्वीकारावी, बालवाडी अभ्यासक्रम निश्चित करावा, बालवाडी शाळांना शासनानं अनुदान द्यावं, बालवाडीच्या मुलांना शालेय पोषण आहार दिला जावा, तसंच बालवाडी शाळांची वेळ सर्वत्र समान ठेवावी अशा मागण्यांचं निवेदन RDC यांना देण्यात आलं. यावेळी अध्यक्षा निशा केसगुंडी, सचिवा पल्लवी दोड्डी, प्रसिद्धी प्रमुख अंबिका यनगुंडी यांच्यासह अनेक बालवाडी सेविका उपस्थित होत्या.
आम्ही बालवाडी शिक्षिका कमी पगारात काम करतो. संस्थेकडून आम्हाला कमी पगारात काम करावं लागतं. शासनाकडून काही अपेक्षा ठेवलो आम्ही. आम्हाला पण वाटतं की आमची मुलं पण शिकावं म्हणून. आम्हाला कमी पगारात मुलांचे शिक्षणसुद्धा होत नाही येतं आणि घरात पण आम्हाला शाळेतलं काम त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला दुसरी कामे करावी लागतात, घरात भागत नाही आहे. मग शासनाने थोडं आम्हाला लक्ष द्यावं हीच विनंती.
बालवाडी शिक्षणाचा पाया बालवाडीपासून सुरुवात होतो, पण बालवाडी या विभागाला आणि बालवाडीच्या शिक्षकांना काहीही किंमत नाही आहे आणि त्यांना पुरेपूर असं पगार मोबदला असं काहीच मिळत नाही. ते शासनामध्ये कन्वर्ट व्हावं आणि शासनाकडून आम्हाला वेतन मिळावं अशी अपेक्षा करून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला लेटर देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. तर त्यांनी आमचं लेटर स्वीकारलेलं आहे आणि ते पुढं कार्य पूर्ण होईल अशी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे.